तू खूप चुकीचं वागलीस, आपल्या मुलीने मनाविरुद्ध लग्न केल्याने वडिलांची आत्महत्या, कुठे घडली ही घटना? सविस्तर पाहूया या व्हिडिओमध्ये. मुलीने आपल्या आणि आपल्या कुटुंबीयांच्या इच्छेविरोधात लग्न केल्याने वडिलांनी स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ऋषिराज जयस्वाल असं आत्महत्या करणाऱ्या 49 वर्षीय व्यक्तीचं नाव आहे. ऋषिराज यांचा मृतदेह त्यांच्या घरातील बेडरूममध्ये आढळून आला. पहाटे 1च्या सुमारास कुटुंबीयांनी गोळी झाडल्याचा आवाज ऐकला आणि त्यानंतर ते धावले, पण ऋषिराज यांचा मृत्यू झाला होता. ही घटना नेमकी कुठे घडली? ऋषिराज जयस्वाल यांच्या आत्महत्येची ही घटना मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या ठिकाणी घडली आहे. मुलीने मनाविरुद्ध लग्न केल्याने ऋषिराज हे तणावाखाली होते. त्यांनी स्वतःवर गोळी झाडून घेत आयुष्य संपवलं. या प्रकरणी अतिरिक्त पोलीस आयुक्त कृष्ण लालचंदजी यांनी दिलेल्या माहितीनुसार 15 दिवसांपूर्वी ऋषिराज यांच्या मुलीने त्यांच्या शेजारी राहणाऱ्या मुलासह पळून गेली होती आणि तिने त्याच्याशी लग्न केले होते. ती पळून गेल्यानंतर त्याबाबतची तक्रार देण्यात आली. ती इंदूर या ठिकाणी सापडली, पण तिने तिच्या नवऱ्याशी कायदेशीर पद्धतीने लग्न केल्याची बाब समोर आली होती. या सगळ्या घटनेनंतर मुलीचे वडील म्हणजेच ऋषिराज तणावाखाली होते. त्यांना घडलेला प्रकार मुळीच आवडला नाही, असं कृष्ण लालचंद यांनी सांगितले. सुसाईड नोटमध्ये काय उल्लेख? सुसाईड नोटमध्ये काय उल्लेख होता? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषिराज यांनी एका सुसाईड नोट लिहिली होती. त्यामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं की, हरिता, तू अतिशय चुकीचं वागलीस. तू जे केलंस त्याबद्दल तुला आणि तुझ्या नवऱ्याला दोघांना गोळ्या घातल्या पाहिजेत. पण मी माझ्या मुलीला कसा काय मारेन? आर्य समाजात अशा पद्धतीने लग्न मान्य नाही. तरीही कोर्टाने माझ्या मुलीला लग्नाला संमती कशी काय दिली? या घटनेमुळे माझं कुटुंब आणि मी उद्ध्वस्त झालो आहोत. कुणीही माझ्या वेदना समजू शकत नाही, असं म्हणत ऋषिराज यांनी स्वतःवर गोळी झाडली आणि आयुष्य संपवलं. ऋषिराज यांनी केली होती जावयाला मारहाण. ऋषिराज जयस्वाल हे चंद्रबदानी भागात मेडिकल चालवत होते. त्यांच्यासह त्यांची पत्नी, मुलगा आणि मुलगी राहत होते. त्यांच्या मुलीने दुसऱ्या जातीच्या मुलाशी लग्न केल्याने ते दुखावले होते. समाजात आपली बदनामी झाली या भावनेतून त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ऋषिराज गेल्या काही दिवसापासून तणावात आणि तितकेच अस्वस्थही होते. दरम्यान ऋषिराज यांच्या मुलीशी लग्न करणारा तो मुलगा जेव्हा ऋषिराज यांच्या घरी आला होता, तेव्हा ऋषिराज यांनी त्यांच्या जावयाला म्हणजेच हरिताच्या नवऱ्याला मारहाण करून घराबाहेर काढले होते, अशी माहिती काही प्रत्यक्षदर्शींनी पोलिसांना दिली. तसंच प्रत्यक्षदर्शींनी हे देखील सांगितलं की त्या मुलाला इतकं मारलं होतं की तो बेशुद्ध झाला होता. त्याला लोकांनी रुग्णालयात दाखल केलं होतं. पोलिसांनी आत्महत्या आणि मारहाण अशा दोन्ही प्रकरणात गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.